सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व मान्यवर आणि आपण सर्व लोक जे एक बोलावून इथे मान दिला त्याबद्दल खूप खूप आभार. आणि जे माननीय मनोहर धोंडे साहेबांच्या वाढदिवसच्या निमित्ताने आपण सर्व इथे आला आणि त्यांची जे एक <clears throat> कामगिरी खूप मोठी, जे बॉडी ऑफ वर्क आम्ही म्हणतो, तसेच त्यांची जे एक समाजसाठी चळवळ असतो, हा एक गो थ्रू म्हणजे आठवण करण्याच्या एक संधी आहे. तसेच या पुढे सुद्धा कसा अजून चांगला प्रशासन सोबत राहून सुद्धा आम्ही करू शकतो. फक्त हा एक कोणी इलेक्शन किंवा हावर लिमिटेड ना राहता आम्ही यापुढे सुद्धा प्रशासन असो, नांदेड जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि त्यांची सोबत यांची पण खूप, धोंडे साहेबांची खूप एक परिपक्व आणि एक मॅच्युअर्ड जे अंडरस्टँडिंग आहे समाजसाठी आणि जिल्ह्यासाठी, राज्यासाठी, यामध्ये आमची पण कसा एक मॅच्युअर भूमिका प्रशासनची पण असली पाहिजे. यांच्याकडून माहिती घेऊन किंवा गायडन्स घेऊन सुद्धा आपण यापुढे सुद्धा प्रशासन आणि त्यांची जी एक मोठी संघटना आहे, आम्ही दोन्ही समाजसाठी काम करू तो नक्कीच अजून चांगला काम होईल. जे आमची दोन्हीचे जे पर्सनल ओळख झाली, हा थोडासा रॉंग नोटवर झाला. जे अनफॉर्च्युनेट एक इन्सिडेंट होता इलेक्शन काउंटिंगच्या दिवशी, पण मला पण जे वाटलं त्यांची इंटरॅक्शन मध्ये की त्यांची इंटेन्शन खूप प्युअर आहे. इंटेन्शन असा नाही की गोंधळ करायचे आहे, पण इंटेन्शन आहे की सर्व प्रोसेस फेअरली आणि चांगल्या प्रकारे झाला पाहिजे, हा त्यांची फक्त एक इंटेन्शन. तसेच एक इंटेन्शन असतो की जे खूप लोक त्यांच्यासाठी महिनो महिने त्यांच्या सोबत राहून जे एक हार्डवर्क, मेहनत केलेला आहे ग्राउंडवर, त्यांची पण अप्रोप्रिएट जे एक कौतुक, एक अप्रिसिएशन, एक रिकॉग्निशन त्यांना पण भेटला पाहिजे, असा त्यांची भूमिका होती. आणि कोणीही समाजच्या लीडरच्या तेच भूमिका राहणारच. मला वाटतो की त्यानंतर जे आमची आणि धोंडे साहेबांची जे एक समन्वय, खूप बरेच मुद्दा आला ज्यामध्ये की प्रोटेस्ट चालू होता, ज्यामध्ये की दुसरा समाज पण होता इन्व्हॉल्व, पण आमची दोन्ही समन्वय जे होता, त्यामुळे मला वाटतो की एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट मध्ये आम्ही काम करू शकलो आणि त्यांची पण जे भावना होती प्रशासन पर्यंत आम्ही घेऊन गेलो की नाही, ठीक आहे, हा एक समाजची भावना आहे. तो हा जस्ट एक छोटासा एक्झाम्पल आहे की जर प्रशासन सोबत आपण चांगल्या प्रकारे समन्वय ठेवून काम करू तो अजून चांगला करू शकतो. कन्फ्रंटेशन, एक संघर्ष मीडियम असतो की ठीक आहे, आपण आवाज बुलंद करण्यासाठी संघर्ष एक मीडियम आहे, पण जर प्रशासन ऐकत असेल तर प्रशासन सोबत सुद्धा राहून आम्ही चांगला काम करू शकतो. मी तो तेच एक रिक्वेस्ट करणार आणि मला वाटतो की ते सरांची पण एक खूप मॅच्युअर्ड आणि इतके दिवसची अंडरस्टँडिंगची भूमिका आहे. तो I am sure यापुढे सुद्धा नांदेड जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि हा संघटना आणि पर्सनली धोंडे साहेब, आम्ही सर्व मिळून नांदेडसाठी, महाराष्ट्र राज्यासाठी आणि देशसाठी अजून चांगला काम करू. Thank you so much आणि वाढदिवसाच्या खूप खूप अभिनंदन. असंच आपण हेल्दी राहा, असंच आपण जे अभ्यासू आपली एक इमेज आहे, तसेच एक अजून जास्त स्ट्रॉंगली आपण समाजसाठी संघर्ष करा. आम्ही प्रशासन नक्कीच आपल्या सोबत राहणार. Thank you so much.
आम्ही गेल्या 20 वर्षापासून, 2007 पासून प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर हे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष युवा संघटना यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक सर्व तळागाळातील समाजाला कुठेतरी आपल्या समाजाचा आपण देणं लागतो ही भावना उराशी बाळगून एक मागे संकल्पना आली व आपण मोतीबिंदू शस्त्रक्रिया असेल किंवा रक्तदान असेल हे करावं. आणि ते आम्ही 2007 साली पहिल्या प्रथम या ठिकाणी प्रयोग केला, तो सक्सेस झाला. तेव्हापासून जे आम्ही ते हे उपक्रम चालू केला तर पेशंटची, रुग्णाची अतिशय भरभराटी आणि रुग्णाचा प्रतिसाद मिळाला आणि रक्तदान सुद्धा रक्तदाते या ठिकाणी करून आपल्या सामाजिक आणि या राष्ट्रीय कार्यामध्ये भाग घेण्यासाठी रक्तदाते सुद्धा इच्छुक असतात. आपल्या या 2 तारखेची लोक एवढी वाट पाहतात की बा एक आमचा उपक्रम सातत्यानं सुरू असल्यामुळं आणि सर्व रुग्णाला व्यवस्थित ट्रीटमेंट आणि त्यांची घरपोच व्यवस्था, त्यांची अतिशय कुठल्याही प्रकारे फसवणूक न होता असा कार्यक्रम आमचा त्यांना घरून आल्यापासून घरी जाईपर्यंत जे पेशंटची व्यवस्था आणि पेशंटची जी काळजी घेतली जाते ती पेशंटला माहीत असल्यामुळं आमच्या या कार्यक्रमाची पेशंट वाट बघत असतात. त्यामुळे आम्हाला सुद्धा ऊर भरून येते आणि त्यामुळे वर्षभर आम्हाला या कार्यक्रम करण्याची प्रेरणा मिळते. रक्तदात्यांनी 25 रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान केलेले आहे आणि आता पुढे सुरू राहील. आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियेचे जवळजवळ एक 100 ते 125च्या आसपास पेशंट या ठिकाणी नेऊ शकतात. आपण या ठिकाणी बऱ्याच वेळापासून आहात, आपण या कार्यक्रमाचे साक्षीदार आहात.
आतापर्यंत तर सुरू आहे. आम्ही काय पुढचा कार्यक्रम घेईल असे हे करत नाही, परंतु निश्चितच कार्यक्रम आम्ही सातत्याने घेत असतो. आता या मान्यवरांनी सुद्धा आम्हाला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी करा, आम्हाला सुद्धा या कार्यक्रमाची काहीतरी रुग्णांची सेवा करू द्या, असं या सत्कार मूर्ती मान्य महेशजी कनकदंडे असतील, केदार पाटील असतील किंवा भगवान दानवे साहेब असतील नगरपालिका अध्यक्ष, अशा यांनी सुद्धा आपल्या या कार्यक्रमाचं एक भारावून गेलेत आणि या कार्यक्रमाचा प्रतिसाद पाहून आणि असे कार्यक्रम मीच नाही तर प्रत्येकाने असे कुठल्याही नेत्याचा वाढदिवस असो किंवा कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असो, कोण्या नेत्याची जयंती असो किंवा महात्म्याची जयंती असो, अशा जयंतीच्या कार्यक्रमामध्ये असे उपक्रम राबवणं, समाज उपक्रम राबवणं ही काळाची गरज आहे आणि आपण या माध्यमातून समाज उपक्रम राबवत राहू असे. लोहा नगरपालिका आणि कंधार नगरपालिकेमध्ये सेवा जनशक्ती पक्षप्रमुख मान्य प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी उमेदवार उभे उभे केले होते सहा. तदनंतर बीजेपी सोबत युती करून लोहा नगरपालिका ही आपला उमेदवार दिला नाही, त्यांनाच पाठिंबा दिला बीजेपी आणि इतर पक्षांना. आणि कंधार नगरपालिकेमध्ये सेवा जनशक्ती पार्टीचे दोन उमेदवार उभे केले होते, त्यामध्ये नळदकर हे निवडून आलेले आहेत, एक उमेदवार पडलेला आहे, दोन पैकी एक उमेदवार निवडून आले.